मागच्या 5 वर्षात मोदी सरकारने मोठमोठे निर्णय घेतले आहेत. त्यामधलाच म्हणजे एक CAA हा कायदा देशभरामध्ये लागू करण्यात आला. CAA म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायदा होय. यामध्ये तीन देशातील धार्मिक छळामुळे पळ काढलेल्या अल्पसंख्याक नागरिकांना भारतीय नागरिकत्व देण्यात येणार आहे. यामध्ये पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान अशा तीन देशांचा समावेश आहे. यामध्ये हिंदू, बौद्ध, जैन, पारसी, ख्रिश्चन आणि शीख आणि धार्मिक अल्पसंख्याक लोकांना नागरिकत्व देण्यात येणार आहे. नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतामध्ये किमान 11 वर्ष राहणं आवश्यक होतं. पण नागरिकत्व सुधारणा कायद्यामध्ये ही अट आता शिथिल करण्यात आली. या कायद्यानुसार 6 वर्ष भारतामध्ये जरी वास्तव्यास भारतीय नागरिकत्व त्यांना देण्यात येईल, अशी सुधारणा या कायद्याअंतर्गत सध्या केली आहे. महत्त्वपूर्ण माहितीसाठी 5KMला फेसबुकवरती फॉलो करा, यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.